नमस्कार, NISHTHA'S ALL IN ONE चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज घेऊन आले आहे तुमच्यासाठी एक नवीन रेसिपी, bhogichi bhaji. चला तर मग आपण भोगीच्या भाजीच्या रेसिपीची सगळं साहित्य बघून घेऊया. bhogichi bhaji ही makar sankranti च्या आदल्या दिवशी केली जाते. या भाजीचे अनेक फायदे आहेत. हिवाळ्यामध्ये उष्ण पदार्थ खाल्लेले चांगले असतात, त्यामुळे तीळ, खसखस, खोबरं, शेंगदाणे यासारख्या पदार्थांचा यामध्ये समावेश केला जातो. भाज्या कोणत्या कोणत्या घेतल्या आहेत ते बघून घेऊया. तर सगळ्या आधी हरभरा, वांग आणि बटाटा मी पाण्यात टाकून ठेवला आहे, काळ पडू नये म्हणून. फरशी घेतली आहे थोडी, गाजर, पावटा आणि घेवडा आणि इथे हिरवे मटार आहेत. एक मध्यम आकाराचा कांदा चिरून घेतला आहे, अर्धा टोमॅटो चिरून घेतला आहे, कढीपत्त्याची पाने, तीळ, थोडंसं खसखस, आल्याची पेस्ट आहे, भरपूर सारी कोथिंबीर, शेंगदाण्याचा जाडसर असा कूट केलेला आहे, म्हणजे भरड आहे, थोडे थोडे शेंगदाणे अख्खे आहेत ह्याच्यामध्ये. आणि हे लसूण खोबरं आहे, हे मिक्सरमधून वाटून घेतलेलं आहे. मसाले बघूया काय काय घेतले आहेत. तर इथे मालवणी मसाला आहे, गरम मसाला, हा घरगुती मसाला आहे, आणि हिंग, जिरं, हळद आणि इथे लाल तिखट आहे. हे कारळाचं कूट आहे, मीठ आणि तेल. चला तर मग कृतीला सुरुवात करूया. सगळ्यात आधी सगळ्या भाज्या एकत्र करून व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायच्यात आपल्याला. प्रत्येक भाजीची क्वांटिटी तुम्ही पाहिजे तशी घेऊ शकता. बाकी कोणत्या तुमच्याकडे भाज्या अवेलेबल असतील त्या पण तुम्ही घेऊ शकता तुमच्या आवडीनुसार. असं ह्याचा काही रेशिओ नाही आहे की एवढंच घ्यायचं आहे तेवढंच घ्यायचं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार वेगवेगळ्या भाज्या याच्यामध्ये ॲड पण करू शकता, ज्या भाज्या नसतील त्या स्किप पण करू शकता. तर आता या सगळ्या भाज्या आपण घेतलेल्या आहेत, त्याला आपण दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेऊया. तीन वेळा मी स्वच्छ भाज्या धुवून घेतलेल्या आहेत या सर्व. तर आता आपण एक कुकर घेणार आहोत. माझ्याकडे हा छोटा कुकर आहे, तर या कुकरमध्ये आपण सगळ्या भाज्या टाकणार आहोत.
यामध्ये भाजी बुडेल इतकंच पाणी घालायचं आहे, जास्त पाणी घालायचं नाही आहे. शकता पाणी घालून झालेलं आहे. तर आपण ह्याला लो टू मीडियम फ्लेमवरती एक ते दोन शिट्ट्या काढून घ्यायच्या. आपल्याला भाज्या सगळ्या एकदम शिजवायच्या नाही आहेत, थोड्याशा शिजवायच्या, नंतर फोडणी देताना त्या शिजतीलच परत. आता गॅस चालू करून मीडियम टू लो फ्लेमवरती आपल्याला भाज्या शिजवून घ्यायच्या आहेत, साधारण एक ते दोन शिट्ट्या. गॅसची फ्लेम मी मीडियम केली आहे. आपल्या भाज्या कुकरमध्ये शिजत आहेत तोपर्यंत आपण बाजरीची भाकरी करून घेऊया. तर इथे मी तवा तापत ठेवलेला आहे. तर गरम पाण्याने आपण बाजरीचं पीठ मळणार आहोत. तव्यामध्येच पाणी गरम करत ठेवते. पाणी चांगलं उकळून द्यायचं. तर आता पाणी उकळलंय, आपण पीठ मळायला सुरुवात करूया. इथे साधारण दोन ते तीन भाकरीचं पीठ घेतलेलं आहे मी. तर ह्याच्यामध्ये आता हे गरम पाणी ओतते. उकळतं पाणी असल्यामुळे पटकन हात घालायचा नाही, आपण त्याला असंच मिक्स करून घ्यायचं. थोडं कोमटसारखं थंड झालं की मग आपण लागेल तसं पाणी घेऊन हे पीठ मळून घेणार आहोत. थोडं पीठ थंड झालेलं आहे, तर आपण आता हळूहळू लागेल तेवढं पाणी घेऊन पीठ मळत आहोत. भाकरीचं पीठ जेवढं जास्त मळाल तेवढी भाकरी चांगली येते. लग्नाच्या आधी मला भाकरी येत नव्हती, आमच्या आईंनी मला ही भाकरी शिकवली आहे. तसं थोडं थोडं पाणी लागेल तसं घेऊन आपण पीठ मळायचं, एकदम पाणी टाकायचं नाही. पीठ मळून झालेलं आहे. भाकरीचा तवा हाय फ्लेमवरती तापत ठेवायचा, गॅस अजिबात बारीक करायचा नाही. थोडंसं सुकं पीठ घेतलं आहे.
आता ह्याच्यावर आपण हे तीळ पसरून टाकणार आहोत. तुमच्याकडे काळे तीळ असतील तरी चालतील. तीळ टाकल्यावर हे थोडेसे असे दाबून घ्यायचे. डायरेक्ट तव्यावरती तीळ टाकले तर ते तडतड उडतील, त्यामुळे असे भाकरीला लावून घेतले की मग व्यवस्थित होतं. आता आपण भाकरी आपण तव्यावरती टाकून घेऊया. भाकरी टाकल्यावर चारी बाजूंनी पाणी लावून घ्यायचं. हे वरचं पाणी लावलेलं आहे ते सुकत आलं की मग आपण भाकरीला पलटी करणार आहोत. तर कलता थोडासा ओला करून घ्यायचा किंवा असाच घेतला तरी पण चालेल. बाजूबाजूच्या कडा मोकळा करायचा व्यवस्थित आणि हळूच भाकरी पलटी. तुम्ही बघू, आपल्या दोन्ही भाकऱ्या भाजून झालेल्या आहेत. चला तर आता मग आपण भाजीच्या फोडणीची तयारी करूया. कुकर पूर्णपणे थंड करून घ्यायचा. थंड झालेला आहे कुकर, तर आपण उघडून चेक करून बघूया. गॅसवरती कढई किंवा पॅन ठेवणार आहोत. तेल टाकणार आहोत दोन मोठे चमचे. तेल तापलं आहे आपलं, तर त्यामध्ये जिरा आणि मोहरी एक छोटा चमचा टाकली आहे. जिरं चांगलं तडतडलं की यामध्ये कढीपत्त्याची पानं, कांदा, टोमॅटो, आल्याची पेस्ट आणि हे लसूण खोबरं जे आहे ते टाकणार आहोत. साधारण एक मोठा चमचा.
हे सगळं टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मीठ टाकणार आहोत चवीनुसार. भाज्यांमध्ये आपण मीठ टाकलं नव्हतं. साधारण अर्धा ते पाऊण चमचा मीठ टाकलंय. मीठ टाकल्याने कांदा लवकर भाजला जातो. थोडंसं हिंग टाकणार आहोत. दोन ते तीन मिनटं चांगलं हे भाजून घेऊन दोन ते तीन मिनटं कांदा आणि टोमॅटो चांगलं परतून झालंय. आता आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहोत अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट, घरगुती मसाला आहे हा एक चमचा, मालवणी मसाला आहे अर्धा चमचा, गरम मसाला अर्धा चमचा. हे सगळे मसाले आपण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. मसाले व्यवस्थित मिक्स झाल्यावर यामध्ये आपण टाकणार आहोत कारळाचं कूट. साधारण दोन चमचे कारळाचं कूट टाकलेलं आहे. तीळ टाकणार आहोत थोडेसे, पांढरे तीळ, खसखस आहे एक छोटा चमचा, ती पण टाकणार आहोत. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. ह्याच्यामध्ये आपण आपल्या शिजलेल्या भाज्या आहेत त्या टाकून घेऊया. ह्या भाज्या आहेत शिजलेल्या त्या आपण टाकणार आहोत. भाज्या टाकून झालेल्या आहेत आपल्या, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. कोथिंबीर घालून घेऊया थोडीशी. भाजी तुम्हाला कशी रस्सा भाजी करायची आहे की सुकी भाजी करायची आहे त्यानुसार तुम्ही या स्टेजला पाणी ॲडजस्ट करू शकता. आणि आता ह्याच्यावरती एक ते दोन मिनटं साधारण झाकण ठेवून द्यायचं आहे, सगळं एकजीव व्यवस्थित मिक्स होण्यासाठी. एक ते दोन मिनटं झालेली आहे साधारण. आता आपण झाकण काढून चेक करूया.
आता याच्यामध्ये आपण शेंगदाण्याचा कूट टाकणार आहोत. हा बारीक शेंगदाण्याचा कूट आहे, एक मोठा चमचा, आणि ही थोडी भरड आहे, आपण एक मोठा चमचा घालूया. कूट घातल्याने भाजी चांगली एकजीव होते. लो फ्लेमवरती एक ते दोन मिनटं असंच ठेवून देऊया आणि मग आपली bhogichi bhaji तयार. प्लेटिंग करून घेऊया ह्याचं. यावर थोडी कोथिंबीर टाकूया, थोडेसे तीळ. इथे आपली bajrichi bhakri आहे, ह्याला मस्त तूप लावून घ्यायचं. तयार आहे आपली bhogichi bhaji आणि bajrichi bhakri. तर तुम्हाला bhogichi bhaji कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा आणि तुमची रेसिपी कशी आहे भोगीच्या भाजीची तेही मला सांगा. मला वाचायला नक्की आवडेल आणि मी करून पण बघेन. तर पुन्हा भेटूया नवीन एका रेसिपी सकट. तोपर्यंत बाय.